दसऱ्याच्या मुहूर्तावर सोलापूरकरांसाठी खास आनंदाची बातमी आहे. सात रस्ता येथे असलेल्या हुमा गिफ्ट्स मल्टीब्रँड मोबाईल शोरूमकडून ग्राहकांसाठी तब्बल हजारो रुपयांची बचत होईल अशी मोठी ऑफर जाहीर करण्यात आली आहे. फक्त रुपये बारा हजार नऊशे नव्याण्णव किमतीच्या फाईव्ह जी मोबाईलवर मोफत सायकल देण्यात येत आहे. ही सायकल बाजारात अंदाजे रुपये सहा हजार ते सात हजार किमतीची असल्याने ग्राहकांना मोबाईल सोबतच मोठा फायदाही मिळणार आहे. त्यामुळे या ऑफरची सोलापुरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. यासोबतच जुन्या मोबाईलच्या बदल्यात नवीन मोबाईल घेण्याची एक्सचेंज ऑफरही उपलब्ध करून देण्यात आली आहे. ग्राहकांसाठी बजाज आणि टी व्ही एस फायनान्सवर पाच हजार रुपयापर्यंत कॅशबॅक सुविधा देण्यात आली असून त्यामुळे मोबाईल खरेदी आणखीनच स्वस्त होणार आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी मोबाईल खरेदीवर स्मार्ट वॉच, स्पीकर, बड्स यासारखी तब्बल सात आकर्षक बक्षिसे देण्यात येत आहेत. त्यामुळे एक मोबाईल खरेदीत ग्राहकांना मोबाईल सोबतच सायकल आणि अनेक गिफ्ट्स अशा दुहेरी तिहेरी लाभांचा आनंद मिळत आहे. या ऑफरला ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून शोरूममध्ये ग्राहकांची गर्दी वाढत आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मिळालेली ही आकर्षक ऑफर सोलापूरकरांसाठी नक्कीच दिलासादायक आणि फायदेशीर ठरणार आहे. तर दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर चांगल्या ब्रँडेड कंपनीच्या मोबाईल फोन सोबतच धमाकेदार ऑफरसाठी आजच सात रस्ता येथील हुमा मेडिकल समोर असलेल्या भव्य अशा हुमा मल्टी ब्रँड मोबाईल शॉपीला जरूर भेट द्या.